ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयामहे. सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ असतो मा सद्गमय अमृतं गमय. ॐ शांती शांती शांती. आज दोन फेब्रुवारीपासून सिद्धेश्वर मंदिराच्या या प्रसन्न आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये योग साधनेला सुरुवात केलेली आहे. आजपासून पाच दिवस नियमितपणे इथं योग साधना म्हणजेच योग शिबिराचं नियोजन केलेलं आहे. पतंजली योग समितीच्या वतीने लोकांच्या आरोग्याच्या सेवेसाठी, आरोग्य सांभाळण्याचे धडे देण्यासाठीचे हे शिबिर आजपासून इथं आम्ही सुरू केलेलं आहे. अतिशय प्रसन्न वातावरण आहे, शुद्ध वातावरण आहे, पवित्र वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये जेव्हा आपण योग साधना करतो, प्राणायाम करतो, तेव्हा शरीराला आणि मनाला त्याचे खूप चांगले फायदे मिळतात. सध्याचं जे वातावरण आहे, थंडीचे दिवस आहेत, हे वातावरण आणि हे दिवस व्यायाम करण्यासाठी खूप योग्य असतात. त्याच्यामुळं थंडीच्या चार महिन्यामध्ये जेवढा तुम्ही व्यायाम आणि योग कराल तितकं तुमचं शरीर वर्षभर निरोगी राहील. त्याच्यामुळं आज मी समस्त सोलापूरकरांना आव्हान करते की सिद्धेश्वर मंदिराच्या या पवित्र ठिकाणी येऊन नियमितपणे योग साधना करून स्वतःला आरोग्य प्राप्ती करून घ्यावी. ओम.
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.